चांदण्या राती सहज नजर जावी त्या नभाकडे. चांदण्या राती सहज नजर जावी त्या नभाकडे. पाहता ते सुरेख नक्षत्र, पाहता ते सुरेख नक्षत्र, मनाने लगेच गिरकी घ्यावी तुझ्याकडे. तुझ्याकडे गिरकी घेता, तुझ्याकडे गिरकी घेता मन तुझ्यातच रमून जावे. आता वेळेचेही भान मज ना व्हावे. भान वेळेचे होता मज, भान वेळेचे होता मज, पुन्हा तूच समोरी दिसावे. शेवटी दिसता तू पुन्हा समोरी, शेवटी दिसता तू पुन्हा समोरी, मनाने आता दृढनिश्चयी होऊन तुला स्वप्नात भेटण्याचे वचन द्यावे.